स्टार्ट करायचं ते
तो सांगते मम्मीसला नाही देत, मनात देत नाही.
मला स्टार्ट करायचं ते गाडी.
हिंदुस्थानी मित्रमंडळ. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि ब्लॉगची मजा घ्या, हसत राहा, खुश राहा. आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थी असल्यामुळे आज सगळ्या ठिकाणी गणपती बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. आज त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललो ना. आता बरंच लेट चाललो नाही बघा, आणि बऱ्याच ठिकाणी चाललो. असेच कंटिन्यू बघत राहा, दाखवतो तुम्हाला. हर्ष तू नाही येत? हा मग कपडे घाल, कपडे घालचो ना, आम्ही चाललो आता. चला आता तयारी वगैरे झाली आहे बघा, निकिताची पण तयारी झालेली आहे. तुला दाखवतो तुम्हाला. हे बघा निघली, आता जेवतोय.
मी नाही जेवत, स्वतःला जेवत.
हं?
मला उपवास आहे, उपवास.
मना पण उपास आहे.
तुम्ही ताटभर जेवू.
मी जेवते थोडासा आता, भूक लागली, भूक लागल्यावर लगेच जेवतो मी,
घ्या. हम्म.
टाइम नाही करत मी, लगेच जेवायला.
घ्या मग, टाइम झालाय बाबा.
चाल ये आतमध्ये, आतमध्ये. तू जेवतो का बाबू? ना ना.
बाटली पोरी ना तो.
चला आता जेवलो आणि जेवलो आणि लगेच खाली पण आलो गाडीजवळ. आणि हर्षू पाठी लागलाय म्हणून मी अजून आली नाही, मी एकटाच खाली आलो फक्त. हे बघा कुशू पण टायमावर आला, इथं गेला होता आपल्या ट्युशनला गेला होता, टायमावर आला तो. तो कसा आला धावत धावत. हर्षू वर्षी वरटतंय.
अरे हर्षा बघ.
तो आला हर्षू पण आला. ए कुठे चालला? दादाच्या सोबत आला. कुठे चालला कुठे तू? हा काही नाही दादा जायचे, तू नको येऊ,
मग यो वाचावरा म्हणे तुला.
तू नको येऊ बाबू. हा <laughs> लागला सोबत आता ह्यो पण.
ए, इकडे.
हे बघा जानूताई पण आली आता ट्युशनशी घरी. बोला गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
हर्षूची गाडीच तयारी चालू केली आता. <laughs>
पावडर पावडर लावली मग उभा राहा, उभा राहा नी इकडं असं बघ.
माझ्या तोंडाला चोरली तिला.
टायमावर निघला या.
अरे
मला तर जाम झोप आली अजून.
झोप आली.
निकिता गेली आता हार घ्यायला. करंदाटा झाला आता वरचेवल्याच्या एरियात. लोकेशन बघा कसली भारी आहे, धबधबा. आणि इथे माऊसा पण भेटलीत आपल्याला. इथे पाय पडायला आलो. दुर्वा माऊ जेवली का? नाही जेवली.
का नाही जेवली ग? उपवास आहे तुला आज.
ए आंघोळ करायची का?
नाही रे.
मायरा हाय.
कसला भारी धबधबा आहे ना. चला आता आमच्या सोबत परत पाय पडायला. हम्म हो मंदिर कला दिसत इकडे आवरे आतमध्ये आहे.
ह्यो मंदिर कुठं दौरा दिसताय?
मंदिर दिसून नाही आहे मंदिर.
ही माझी सिस्टर, ही सिस्टरची मुलगी, ही पण मुलगी, ही पण मुलगी आणि ही पण मुलगी आणि ही मायरा आणि मानस. मानस डोलं मिटकतय.
चला आता डान्स करणार आहे आता फेऱ्यांच्या गाण्यावर. आणि हे भाऊ आपले वाशीचे भाऊ. तू नाही का? तू मेन डान्सर, तू मेन डान्सर ना, तू नाही नाचस.
हे फोन मध्ये
याच्या बघा पाटण मागच्या यो तुला काय बरं ते प्रो मॅक्सच चांगला आहे, हे वेगळं नाही चांगलं. चला आता सासरवाडीला गणपतीला आलो ना आता. हर्ष गणपती बाप्पा ये बुवा बुवा तू नाही काय
राज आता बैल भरत आहे, शर्यतीनं चाललेला आहे.
बॅनर बघा कसे लावलेत नखऱ्याचे. पिकअप आता बनवून आणली मस्त.
चल, दोन्ही बैलांचं.
पहिले ओपन होती, आता बनवून आणली. भूषण पण धरलाय टोनी. <laughs> ते दुस दुसऱ्या त्याने फोटो लावला.
बॅनरबाजी.
राजभाई उतरला खाली.
जुने नखऱ्याचा पण फोटो लावायचा ना आता तर काय रे जा जुने नखऱ्या
मला आता ही गाडी घेत लावली. हर्षूचं लक्ष गाड्यानच जातंय, सायकलवर. गाडी एक्सचेंज केली आता.
का नाही
ए बाबा,
बाबू
पाय मारला ना त्याला.
लाव लाव. चाल.
बाबूला मामाच्याच गाडी पटतय. कुश कुशवाला कडे पहिले चावी घेतय. काय रे
मम्मी सोना मारा
काय काय
मला स्टार्ट करायचं ते,
तो सांगते मम्मीसला नाही देत, मनात देत नाही.
मला स्टार्ट करायचं ते गाडी.
कर मग बाईला स्टार्ट करायचे आहे.
हे चावी धर, चावी धर.
चावी धर का? चावी ठेवी त्या चावी नाही कामाला लागा.
काय दाबा
यो यो बटन दाबाचा.
यो ना
थांब थांब, तू यो हात लाव, उजवा हात लाव.
यो ना आता यो
चला हा चला, लय टाइम झाला. ओय ठेव.
नक्की त्याला भेटते मस्त आहे की मजा.
ओय कोणी उघडली
माझ्या काही पोरांनी बसत नाही.
ती घंटा तिची लावली वाट.
चला चाललो आता. आता कुठे जायचं?
पनवेलला
पनवेल कांबोट बेलपारा घर पोचा फॉर्च्युनर लेके गया.
आता पनवेलला जायचं आहे, अजून जायचं आहे बराच.
चल विशाल मामा.
तर पनवेलला चाललोय पाय पडायला. एस के नाईकच्या गणपती जवळ चाललोय. एस के नाईक, महान नाईक यांच्या गणपती जवळ चाललोय पाय पडायला. त्यांचा गणपती आहे ना लालबागचा राजा, सेम सेम टू सेम ना, कारागीर पण तेच. लालबागच्या राजाचा कारागीर आहेत ते, दोनच मूर्ती बनवतात, म्हणजे लालबागचा राजा एक आणि एस के नाईकचा गणपती पनवेलचा राजा, दोनच फक्त मूर्त्या बनवतात. आता चाललो तिथेच पाय पडायला. चला आता घेऊ दर्शन मस्त आहे की.
त्या हर्षाने उलटा पालटा.
चला आता पनवेलला केतन भाई भेटला, भाडा घेऊन चाललाय. चल चल गाईज, आता आम्ही चाललेलो पनवेलचा राजा बघायला एस के नाईकच्या इथं.
पनवेलचा राजा नाही लालबागचा राजा.
पण पण तिथं लालबागचा राजा म्हणजे तो एरियाचं नाव आहे लालबाग, म्हणून लालबागचा राजा. आता आपला पनवेल आहे म्हणून पनवेलचा राजा आपला. आणि एवढी लाईन आहे, लाईन म्हणजे आम्हाला लाईनीचं टेन्शन नाही, कारण का आम्हाला मित्र असल्यामुळे डायरेक्ट आम्हाला डायरेक्ट डायरेक्ट दर्शन भेटेल. पण गाडी लावायलाच जागा नाही एवढी, म्हणजे लाईन गर्दी न प्लस गाडी लावा जागा नाही, तर कुठंच नाही. मग आम्हाला कांबड्याला पहिले जायचा होता अजून, मग कांबड्याला पहिले चालून नंतर मग रात्री येऊ डायरेक्ट येते.
आवरुष पण नाही,
चला असेच कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो मी सगळं सेम टू सेम लालबागचा राजा, सेम टू सेम सगळा तसंच,
आवरुष पण जागा नव्हती तिथं. आवरुष पण जागा नाही लावायला गाडी.
हाईट सगळा म्हणजे हाईट वगैरे पासून सगळा तसंच सेम, तोच कारागीर बोलले हो काय तसंच सगळं आहे. गाणे बोल एक हा काय. चला आलो आता पनवेलला, गाडी लावली मागे आयडिया बँकेजवळ पार्किंगला, आणि आता चाललोय दर्शनाला. बघूया आता जाऊ, असेच कंटिन्यू बघत दाखवतो तुम्हाला सगळा सेम टू सेम मूर्ती. चला गर्दी बघा गर्दी.
गेला का?
मग गाईज आत्ताच दर्शन घेऊन आलो, डायरेक्ट मुख दर्शन, मुख दर्शन नाही सॉरी, डायरेक्ट पायाजवळ, अं, काय बोलतात व्ही I P दर्शन, बरं साईडशी डायरेक्ट टेन्शन नाही. आता गाडीजवळ पण आलो पाया पडून वगैरे. बरं लई लाईन होती, ती लाईन मी दाखवायलाच विसरलो, तरी मी तुम्हाला गर्दी दाखवली असेल. आता आलो गाडीजवळ, आता चाललो घरी. गाडी पहिले घेतली ती एक्सचेंज करायला लागेल. हे बघा बसली सगळी उलटी सुलटी. ए! ए! <laughs> बघा कशी मजा चालली यांची. वाटो लावता आणि पुरुषी मागा मागशी पुरं का उड्या मारताना गाडी असल्यावर. मामासाहेब बघल्या तुमच्या उपटी घालतील. काय रे मामासाहेब बघल्या उपटी घालतील. कुशू ती लाईट लाव. मामासाहेब बघल्या उपटी घालतील तुमचे. चला आता ही गाडी ठेवली आपली, घेतली आणि चाललो आता घरी. आमच्या देवळात पण आता जायचं आहे ना अजून, चाललो आता. ही बघा आपली हर्षू, हर्षूने गाडीवर बसून फोटो काढले. कुशू चला गावात आलो होता मंदिरात. हे बघा जेवायला बसलेली सगळी, सगळी बसली. गणपती बाप्पा मोरया. बाबू बाबू पण जेवला.
पाय पडतो माझा काटचल.
आ?
ए शोभा ये इकडं, इथं ठेव.
मामूस
अरे ये लवकर,
<laughs>
चालू आहे.
इकडे बघ.
हे बघा सगळे मंडलवाले, सगळे मंडलवाले इथे. हिंदुस्थानी मित्रमंडळ. हे बघा खेळतात सगळी देवळात. आता इथे आतमध्ये आलो राम मंदिरात. बाबू माझ्या अगोदर पोचते सगळीकडं. जय श्रीराम. सगळे मंडलवाले जेवायला बसले. आता सगळ्यात लेट, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आता बसले.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.